ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेडशाळ येथे एसटी बसचा अपघात, सोळा प्रवासी जखमी तर काही गंभीर जखमी. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ माळभाग येथे स्टेअरिंगमध्ये बिघाड होऊन झालेल्या अपघातात सत्तेचाळीस प्रवासी बसमध्ये अडकून पडले. यातील सोळा ते सतरा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली. दरम्यान जखमींमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. काही प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते.
कुरुंदवाड आगाराहून सदरची बस गणेशवाडीला जात होती. अचानक समोरून येणाऱ्या वाहनाला रस्ता देताना स्टेअरिंगमध्ये बिघाड झाल्याने चालकाचा ताबा सुटला व बस थेट लगत असलेल्या चरीमध्ये गेल्याची माहिती घटनास्थळावरून समजते. दरम्यान बसमध्ये सुमारे सत्तेचाळीस प्रवासी अडकले. यात सोळा ते सतरा प्रवासी तसेच विद्यार्थी जखमी झाल्याने परिसरातील ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखून तातडीनं सर्वांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आल्याचे घटनास्थळावरून समजते. दरम्यान सदरची घटना समजताच कुरुंदवाड आगार विभागाचे अधिकारी तसेच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून याबाबत माहिती घेण्याचे काम सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण सह शुभम वासकर, गणेशवाडी.